मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज म्हणजेच फॉर्म कशा प्रकारे भरू शकता. यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत की तुम्हाला हे फॉर्म कशा प्रकारे फिल करायचा, याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. या योजनेअंतर्गत राज्यातील एकवीस ते पासष्ट या वयोगटातील महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये अर्थात एका वर्षात एकूण अठरा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे पाठविण्यात येणार आहेत. या योजनेसाठी अर्ज स्वीकारण्यास देखील सुरुवात झालेली आहे. या योजनेत तुम्ही येत्या एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आपली नोंदणी करू शकता. तर चला आता आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया या योजनेचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अशा प्रकारचा असेल. तुम्ही हे फॉर्म ऑनलाईन देखील डाउनलोड करू शकता, त्याबरोबरच तुम्हाला हे फॉर्म अंगणवाडी केंद्रात देखील मिळेल. तर चला सर्वात प्रथम येथे तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव लिहावे लागेल. त्यानंतर या दुसऱ्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचे लग्नापूर्वीचे नाव लिहावे लागेल. आता त्याखाली महिलेचे लग्नानंतरचे नाव येथे लिहावे लागेल. जर का अविवाहित असेल तर येथे काही पण लिहिण्याची गरज नाही. त्याखाली नंबर दोन येथे तुम्हाला जन्म दिनांक लिहावे लागेल. येथे सर्वात प्रथम दिनांक म्हणजे तारीख, त्यानंतर महिना आणि लास्ट मध्ये वर्ष लिहावे लागेल. आता नंबर तीन अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. येथे तुमच्या आधार कार्डवर जो पत्ता लिहिलेला आहे तो संपूर्ण पत्ता येथे तुम्हाला फिल करावा लागेल. त्यानंतर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये नगरपंचायत किंवा नगरपालिका यामधील कोणत्या क्षेत्रात येतात त्यावर टिक करा आणि त्या ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिकेचे नाव लिहा. आता पिनकोड येथे एरिया पिनकोड लिहा. त्यानंतर खाली जन्म ठिकाण, तुम्हाला गाव किंवा शहर यापैकी एक ऑप्शनला टिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्या गावाचे किंवा शहराचे नाव लिहा. त्यानंतर तालुका, मग जिल्हा आणि राज्यामध्ये महाराष्ट्र लिहा. आता नंबर पाच मोबाईल क्रमांक, येथे तुमचा मोबाईल क्रमांक लिहा आणि नंबर सहा आधार क्रमांक, येथे तुमचा बारा अंकी आधार क्रमांक लिहा. आता नंबर सात येथे जर का महिलेचा जन्म परराज्यामध्ये झालेला असल्यास म्हणजेच एखादी महिला परराज्यातून विवाह करून महाराष्ट्रात आली असेल तर या जागी त्या महिलेला डिटेल भरण्याची गरज आहे. जर का महिलेचा जन्म महाराष्ट्रात झालेला असेल तर येथे काही पण लिहिण्याची गरज नाही. आता नंबर आठ जर का तुम्ही शासनाच्या इतर विभागातर्फे कोणत्याही प्रकारचा लाभ घेत असाल तर म्हणजेच कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर येथे होय लिहा. जर का तुम्ही कोणत्याही इतर योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही यावर टिक करा. जर का तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा तुम्हाला किती रुपये मिळतात ते रक्कम येथे भरा. आता नंबर नऊ येथे तुम्हाला वैवाहिक स्थिती लिहावी लागेल. आता नंबर दहा येथे तुम्हाला बँक खात्याची तपशील भरावी लागेल. सर्वात प्रथम तुम्हाला बँकेचे पूर्ण नाव म्हणजेच तुमचे बँक खाते ज्या बँकेत आहे त्या बँकेचे नाव. आता नंबर दोन येथे बँक खातेधारकाचे नाव म्हणजेच तुमचे नाव. नंबर तीन बँक खाते क्रमांक अर्थात अकाउंट नंबर आणि नंबर चार I F S C code. I F S C code हे तुमच्या बँकेच्या पासबुकवर लिहिलेला असतो. आता नंबर अकरा आधार क्रमांक बँक खात्याला लिंक आहे किंवा नाही हे विचारले जात आहे. जर का तुमच्या बँक खात्यात आधार कार्ड लिंक असेल तर होय यावर टिक करा. जर का आधार क्रमांक लिंक नसेल तर नाही यावर टिक करा. आता नंबर बारा नारी शक्ती प्रकार म्हणजेच तुम्ही या खाली दिलेल्या ऑप्शन्स मधून कोणत्या प्रकारात येतात त्यावर टिक करा. म्हणजे सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यापैकी तुम्ही कोणत्या प्रकारात येतात त्यावर टिक करा. आता नंबर तेरा तुम्हाला या फॉर्म सोबत आधार कार्डची झेरॉक्स, नंबर दोन अधिवास प्रमाणपत्र. जर का तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक कागदपत्र देणे आवश्यक आहे. आता नंबर तीन उत्पन्नाचा दाखला. जर का तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसल्यास तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्डचे झेरॉक्स देखील देऊ शकता. आता नंबर चार अर्जदाराचे हमीपत्र. या फॉर्म सोबत तुम्हाला एक हमीपत्र देखील मिळेल, त्या हमीपत्राला तुम्हाला भरून द्यावे लागेल. आता नंबर पाच बँक पासबुक. तुम्हाला बँक पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स द्यावी लागेल. आता नंबर सात अर्जदाराचा फोटो. तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो देखील या अर्जासोबत द्यावा लागेल. आता नंबर सात जर का महिलेचा जन्म परराज्यात झालेला असल्यास पतीचे अधिवास प्रमाणपत्र किंवा पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक कागदपत्र द्यावे लागेल. आता खाली तुम्हाला हमीपत्र दिसेल, येथे तुम्हाला फक्त टिक मार्क करावे लागेल. ही माहिती चांगल्या प्रकारे वाचा आणि त्यानंतर समोर दिलेल्या बॉक्सवर टिक करा. आता खाली येथे तुम्हाला तुमची सही करावी लागेल, त्यानंतर स्थळ आणि त्यानंतर खाली दिनांक लिहा. हे फॉर्म चांगल्या प्रकारे फिल केल्यानंतर तुम्हाला यासोबत सर्व कागदपत्रांची झेरॉक्स घेऊन हे फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात जमा करू शकता. यासोबतच या योजनेत काही बदल देखील करण्यात आलेले आहे. म्हणजेच आता एका कुटुंबात दोन महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला व तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. यामुळे एका कुटुंबाला या योजनेद्वारे एकूण तीन हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.